नमस्कार, Aparna kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. सध्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कैऱ्याचा सीझन आलेला आहे, कैऱ्या उपलब्ध आहेत. तर आज आपण बनवणार आहोत kachya kairichi chutney. करायला खूप सोपी रेसिपी आहे, झटपट होते, फार काही साहित्यांची गरज नाही लागणार आपल्याला आणि जेवताना तोंडी लावण्यासाठी तर हा उत्तम ऑप्शन आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कैरीची चटणी बनवण्यासाठी इथं मध्यम आकाराच्या दोन मी कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर या कैरीचं पुढचं देठ आपल्याला कट करून घ्यायचं आहे. ह्याचं देठ कट करून झालेलं आहे. आता ह्याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. आपल्याला दोन्ही कैरीचे तुकडे कट करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. तर इथं दोन्ही कैरीचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत कट करून. तर तुम्ही सालसुद्धा काढून करू घेऊ करून घेऊ शकता किंवा सालीसकटसुद्धा तुकडे कट करून घेऊ शकता. मी इथं साल नाही काढलेली, सालीसकटच घेणार आहे. बनवायला खूप सोपी रेसिपी आहे ही आणि खायला पण चविष्ट लागते. जेवताना तोंडी लावण्यासाठी एकदम भारी पर्याय आहे हा. उन्हाळ्यामध्ये जास्त भाज्या खाव्याशा वाटत नाहीत, तर आपल्याला जेवताना तोंडी लावण्यासाठी काही ना काहीतरी पाहिजे असतं. तर तुम्हीही उन्हाळ्यामध्ये कैरीची चटणी करू शकता आणि झटपट होते, पाच ते दहा मिनिटामध्ये तयार होते. तर बघू शकता आपल्या दोनही कैरीचे तुकडे कट करून झालेले आहेत. तर आता आपण चटणीसाठी लागणारं साहित्य बघूया. इथं एक चमचा मीठ घेतलेला आहे, एक चमचा गूळ घेतलेला आहे, एक चमचा जिरा आणि मोहरी घेतलेली आहे फोडणीसाठी. त्यानंतर तीन ते चार चमचे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे इथं आणि इथं एक चमचा लाल तिखट बेगडी मिरची पावडर घेतलेली आहे. रंग खूप छान येतो ह्यानी. एक एक सहा ते सात पाकळ्या लसूणच्या घेतलेल्या आहेत. तर दोन हिरव्या मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत. आता यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये हे कैरीचे तुकडे आपल्याला टाकून घ्यायचे. याच्यात तुकडे टाकून झालेले आहेत आपले. आता यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला एक पाच ते सहा लसूण पाकळ्या टाकायच्यात, दोन हिरवी मिरची टाकायची आपल्याला आणि एक चमचा मीठ घालायचं आहे.
आणि दोन दोन ते तीन चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट आहे हे, हे टाकायचे आपल्याला. आणि झाकण लावून मिक्सरमधून याला बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता इथं आपली कैरीची चटणी ही तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण तिखट घालणार आहोत आणि गूळ. एक चमचा लाल तिखट टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा तिखटाचं प्रमाण करू शकता. आणि त्यानंतर एक चमचा गूळ टाकायचा आहे आपल्याला. तुम्ही साखर टाकली तरीसुद्धा चालेल. आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आणखीन एकदा मिक्सरमधून याला फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपली कैरीची चटणी इथं व्यवस्थित तयार झालेली आहे. आता आपण हिला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर इथं आपली आंबट गोड तिखट चवीची कैरीची चटणी तयार झालेली आहे. आता आपण याला फोडणी देणार आहोत. आता फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी एक तडका पॅन घ्यायचा आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं आहे, कडकडीत असं गरम झालेलं इथं तेल घेतलेलं आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाचं प्रमाण हे कमी जास्ती करू शकता. आणि जिरा आणि मोहरी घालायची ह्याच्यामध्ये आपल्याला आणि व्यवस्थित तडतडू द्यायची आहे ह्याला. बघू शकता तुम्ही इथं मोहरी व्यवस्थित तडतडली गेली आहे आपली. आणि ही फोडणी ह्याच्यावरती आपल्याला ओतून घ्यायची. फोडणी देणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही फोडणी देऊ शकता, नसेल जर आवडत आवडत तर नाही दिली तरीसुद्धा चालेल. आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथं बघू शकता आपली झटपट होणारी अशी कैरीची चटणी तयार झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं बघू शकता आपली कैरीची चटणी ही तयार आहे. आणखीन अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.